दोन जुलैला जी शपथ घेतली तेवीस ला, चोवीस ला, तेवीस ला, त्या शपथविधीत देखील नववं नाव अजित अनिल दादाचं होतं. दादाने श्रम केले, अनिल दादाने संघटना बांधली, अनिल दादाने बूथ रचना केली, म्हणून अनिल दादाला मंत्री केलं. एकनाथ खडसेने I T M C घेतली, एकही कार्यकर्ता एकनाथ खडसे बरोबर पक्षात आला नाही. आणि तेच एकनाथ खडसे आज सुलेच्या उमेदवारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे राहुल गांधी यांना स्वतःच्या घरात उमेदवारी किंवा लोकसभा येण्यासाठी पक्षाची फसवणूक करताय. हा फरक अनिल दादामध्ये आणि एकनाथ खडसेमध्ये आहे. पहिल्यापासून त्यांनी सांगितलं मी लढणार, हो मीच उमेदवार, आणि शेवटच्या क्षणी त्यांनी पुन्हा मैदान सोडलेलं आहे. आणि ना असे मॅनेज केलेले उमेदवारांचे नाव ते आपल्या पुढे देत आहेत. पुढे काय बोलायचं ते बोलतील तेव्हा बोलेल, त्यासाठी मी पुन्हा वेगळी प्रेस घेणार आहे. परंतु आज आजची लोकसभा, विशेषतः रावेर लोकसभा असेल किंवा जळगाव लोकसभा असेल, या लोकसभेचा प्रचार कसा करायचा? अनेक व्यासपीठाच्या वक्त्यांनी सांगितलं की आम्हाला बोलवलं जात नाही, आम्हाला विचारात घेतलं जात नाही. बरोबर आहे. अजून विनोद भाऊ दोन महिने अवकाश आहे. दोन महिन्यामध्ये आपले मंत्री काय डावपेच टाकतील, कोणाला निवडायचं कोणाला पाडायचं ते बरोबर ठरवतील, तेव्हा आपण हा विचार करू.
देवगिरीवर हे अजितदादाच्या विरुद्ध घोषणा देणाऱ्यांचे देवगिरीचे प्रवेश बंद करा.
बरोबर आहे.